चल नेऊ लवकर.
कशाला?
न्यूज दिसते का तरी.
<laughs> कातकरीची ती मम्मी.
तिथं घर बांधण्यात आले काय?
नाही, मंदिर बांधलं.
घर नाही, मंदिर आहे तिकडे.
कोणतं मंदिर?
ए मम्मी, फुल कशाला लावले गे?
अरे अरे
अरे ते याचं फुल येते कशाचं? झेंडूचं फुल येते.
भिकारी वाटते तुम्ही दोघी. मी एकटाच चांगलं वाटते तुमच्यात.
हा
हळू चल. ए मम्मी, काल न्यायला घाम पडली.
हळू अय्यो बसा.
<laughs> थांब मला येऊ दे.
मला माहिती भीता ना सापाला.
इथले मोठे मोठे साप आहेत नेऊ.
माहिती मला पण.
हे शेत आपलं.
गणू आपल्याला इथे एकदा साप दिसला होता ना?
हा, इथले मोठे साप आहेत नेऊ. हरभरा पेरलेला दिसला का?
पेरला आहे तुम्ही हरभरा?
हे बघ की, हे सगळं हरभराच नेऊ.
ही भाजी खो कधी खुडता आता?
पुढते का?
नाही, कधी खुडता म्हणते हो.
ताईला द्यायची होती का थोडी पुढे?
खुडायची का? कशी खुडता पण मला दाखव नाही. काय खायला लागले तुम्ही?
शेंडा शेंडा.
नेऊ, याची भाजी भारी लागते याची.
कशाची? हा ना, म्हणून तेच म्हणलं ना मी, कसं खुडता मला दाखवा एकदा. हे असतं का इकडं बघा,
वरचा शेंडा शेंडा.
वरचा शेंडा.
हम्म.
<laughs>
कवळी भाजी हो. आणि वरची खोडल्यावर मग कशी यायची ती?
कवळेच खायला मजा येते.
कॅरी बॅग आणायला पाहिजे होती आपण भाजी खोडून टाकायला.
तू है तू है तू.
फुलं बघ किती छान आले मग
हम्म फुलं पण आले मस्त. हे काय ग, हे पावटा आहे का?
पावट्याच्या शेंगा.
फुलं झेंडूची फुलं आहे ती.
शेंगा कडू आपण, शेंगा करू मग भाजी खुडू आपण थोडी.
मम्मी यार भाजी नको करू.
हम्म.
कॅरी बॅग आणते मम्मी वरती जाऊन. हे इथं कॅरी बॅग हे घेऊ का?
घे घे.
घेऊ?
साप येईन साप तिथून, नीट पाय ठेव.
काय पण नको घेऊ.
हम्म
झाले का पुरीला टाकू.
नाही जात मी. आता कवळ्याच आहे वरती.
कवळ्याचे.
इथं खाली कुठे आहे काय?
नाही, भाजी खुडायची.
हरभऱ्याची
हम्म.
हे आणू का तुम्ही पहा शेंगा आणू का तुम्ही?
मला दाखव.
तिथे नाही मिळणार ना ते.
शेंगा निश्चित बसली आहे मम्मी. शेंगा काढायचं, भाजी कशाला काढताय?
तर नाही थोडीशी नंतर
भाजी आली नाही.
शेंगा कुठे आहेत?
बटाट्याला
थोडी होते. फुलं बी चांगली आले ते झेंडूची.
हम्म. चप्पल काय नाही घातली पप्पा?
थोडीशी याचं काय होणार आहे?
बिना चप्पल घालताच आली ती.
हे बघा तिकडं जायचं का? तिकडं आली वाटतं जराशी.
पुढं चल पुढे.
गप्प.
हा मग नको तिला करायची हातातली, पाटापाटा पळायचंय हातून तर.
पळू का?
पळ जोरा जोरात.
पाहिली चप्पल.
या डिखळांमध्ये सांडले ना भरता पण येणार नाही.
जा.
डिखळ आहे का तू येते पण काढायची नाही.
हं.
मम्मी तुला कुठे दिसते का शेंगा?
ते काय हो शेंगा, तिथे शेंगा दिसल्या नाही का तुम्हाला?
हा
तिथून आले.
थोडं थोडंच आहे मम्मी.
तिकडे आहेत पुढं सर.
पुढं पुढं
अरे मी पातेल्यातलं सोडलं की करून पातेलं आण जा.
जा पातीला, जा पळत.
जा.
काय काम करत पिशवी घेऊन निघाली. वाटर नाही लावलं मम्मी? हे हरभरा.
बारीक आहे अजून. म्हणले मी.
तू इथंच राहणी मम्मी, तुला मंगळवारचं दर मंगळवारी भेटायच जाईल. <laughs> हम्म काम करत आपल्या इथं.
योगीची बायको नाही करा फक्त मुंबईला जावं ते.
हा कोण
चवळी खायची का तुला? कुठं चवळी?
हो ती शेंग चांगली लागते.
मला दाखव की कुठे.
हे बघ हे बघ हे बघ.
अहो तुम्ही कोणत्या शेंगा तोडायला लागले? ते वेगळे होते ना?
बाटवाले ते. हे मम्मी इथं पण आहेत.
हं?
तू घेवड्याचं म्हणते ना,
एवढ्याच्या नाही बोलत ती.
अहो ते नाही का एकदा आम्ही मागं आलतो बघा.
त्या लाल शेंगा ना.
लाल नाही मम्मी.
मग
आता याची भाजी कशी करते?
काय कुठली वेळ
झोका दे झोका.
धर.
ती झोपली ती सनी जाऊ ही न जाऊन तिला उठील असेल.
मम्मी आता ह्याची भाजी कशी बनवणार? ते कापून ना.
ते कापून ती दुसरी भाजी.
हे दे ती शेंगदे खायला, खायला दे की.
मग ही मग ही आट ही कशी बनवतो मग?
दाणे सोडून.
आणि मग पावट्यासारखी झाली मम्मी ती.
हम्म.
आणि ती काडव कडवालाची ती कडू लागते ती.
हम्म. ती नाही आवडत मला.
हा मम्मी.
तुम्हाला कोणची पाहिजे बाबा?
अरे तू
अहो माग तुम्ही शेंगा पाठवला नव्हता का ते आम्हाला?
अरे दे नाही, एकटी एकटी खाते शेंगा. ह्या काय शेंगा माहिती आहे तुला?
माहिती आहे मला त्या चवळीच्या आहे.
चवळीची आहे. मग नीट खा की, असं पाडून पाडून काय खाते तोंडावर?
पाडली ना एक शेंग.
पाडली ना तूच. उचल ती चांगली
घे तू आता.
चांगली ना
चवळी कोणी लावली?
चवळीची शेंग ती. हो याची पण भाजी करून. हो सापाच्या वेळ बघ.
यावं तसंच बसकन मग कळत. बसकन आला ना मग कळत.
भस्कन पळून जाईन मी. मी गावात राहतो का तू गावात राहते मला माहिती आहे सगळं इकडचं.
मला माहिती आहे.
काय गोळा करतात काय कळतच नाही मला तुम्ही दोघी.
चवळीची शेंगा आहे हो.
मला ते शेंगा दिसेनाच. हम्म
दिसलं का?
इथल्या
ह्या कोणत्या आहे मग शेंगा आहे बघा.
बघू.
ह्या
ते
ह्या कोणत्या आहे?
ए काय तोडन तू त्या नको तोडतो, उभ्या उभ्यावाला तोड तू.
तो पावटा आहे, पावटा आहे त्या कवळ आहे.
पावट्याच्या शेंगा पण कळत नाही ला.
पावट्याच्या शेंगा आमच्या इकडे नाहीच आहे म्हणून मला माहिती नाही.
जन्माला आलं म्हणून सांभाळायचं तुला. अरे शेंगा घ्यायचं टाकता का हात बसलाय
कोण खात बसले?
तुम्ही
आम्ही खातोय का तू खातोय?
घाल ना.
तुला नको नाही सांगा.
नाही मी पाहिलं नाही. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही घ्या.
हम्म तुझं का ना. मला वाटलं मम्मी ते असं नाही का बिना निस्ता करतायत ते.
त्या मला वाटलं त्या दिवशी नाही का आई ते नाही का सोबत टाकतात बघा, दाणे पण टाकतात आणि ही पण टाकतात.
हम्म.
ती कोणत्या शेंगा आहे?
एवढा
त्या शेंगा नाही का?
लागून तिकडे झाडा व्हायचा.
तरी मी न्यायला सांगत होतो त्या शेंगा नाही आहेत.
मला त्याच आवडतात.
तर म्हणत होतो त्या शेंगा नाही आहेत, तू ऐकलं ना? मला काय कळत नाही का बाटवाराच्या शेंगा?
गप, तू इथं आलं बघितल्यावर मग बोलायला लागलं. तू आधी नाही म्हणला का?
कवळ्या नको थोडं, कारण तो निबार पण तसं दिसत, कवळ्या पण तसं दिसत.
कवळ्यामध्ये काय दिसत नाही, सगळं तेच आहे का?
हम्म, तेच आहे सगळं.
भाजी खुडकं जरा नाही अरे गवत वाटतं इकडे ना.
गवत आहे का वाटा नाही?
हे
हो,
वाटण लावलं रे.
मला वाटलं गवत आहे. अयो
ए
अजून आलं नाही त्याला वाटण, नंतर आलं.
अरे तुला वाटण ना म्हणून वाटण लय भारी लागतो. हा वाटण आहे.
याला कुठून वाटत नाही तो.
याला इथून वाटण ना छोटे छोटे एवढे वाटण ते माहिती आहे का तुला?
हम्म
ते बारकेवाले.
माहिती आहे मला गणू,
काय नाही माहीत ग तुला.
पण हे वाटाण्याचं हे झाड आहे असं माहित नव्हतं मला, पण आता माहित झालं.
खा मग खा.
आले का त्याला खायला?
त्याची भाजी पण करतात ना.
तिथपर्यंत आहे का वावर?
हम्म.
ते पूर्ण पूर्ण दिसते ना,
हम्म
अवेनी पातेला कुठं ठेवलं?
ते दिसते का?
हा
बघते ना ते. मग बघ ना, माया काय बापत जाते बघ ना.
हे बघ, चिखलाचा गोळा टाकीन तुझ्या अंगावर.
ए रे ए बा हो, मी लावू का तुला मदत करू? केली असती पण जाऊ द्या आता काय.
हळू रडायचा आवाज यायला लागला का
आणू रडते वाटतं.
हा बघू येऊ का?
आणि मी बोलत होतो घेऊन ये.
अरे घेऊन ये नाही, झोपली होती ती आरवी, तिला उठवायला लागली जाऊन.
पळत जा पळत. हे नाही पाटापाटा घाळ झाली लगेच. लगेच दमली काय? लय पाटाचं चढून आले डोंगर.
किती पळत गेले गणून. बसू का इथं?
हे धर तुझं बोचक.
अयो ती पिल्लू सण झोपेले, पिल्लू सण झोपलेलं आहे.
हम्म
ती आरवी काय बोलती,
तो नाही उठले.
झोपेले ते सण. मी म्हटलं ना ती आत्ता झोपली, लगेच कसं काय उठल.
चल तिकडं मम्मीकडं.
कुठं आई कुठे गेले?
मम्मी तिकडे गेली.
थांबा ना, मोठी मोठी भाजी खुडू द्या ना. पातेलं कुठं?
नेऊ पाच वाजल्या
कुठं जायचं?
काय उद्या जायचंय.
ती करते थोडी का तिकडे
मम्मीने मम्मीने बघ किती सांगत वाढल्या लवकर. अरे मम्मी मिरची कुठून भेटली?
आता बांधायला होतं.
हे मिरच्या बघ भेटले इथे.
मिरच्या
ओके, जायचे झाड
कुठे झाडाला?
हो झाड मिरच्याचं झाड. तू वरती कशाला येऊ दे की त्याला थोड्या थोड्या.
दोन तीनच होते त्याला.
<laughs> आता कुठं चालले? बस झालं मम्मी.
मिरच्या घेता रे, मिरच्या बिरच्या लावायच्या ना आई तो.
लावलेले ना गुरांनी केलं.
ना सगळं घर.
लावायची ना मग, मग तू कधी मदत करायची?
बघ की आता लावायची ना मग
हा सून आहे ना तू, लावायची इथं मदत करायची तर लावायच्या नाही. हा काय तोंड करीत ते, काय माकडासारखं बघत इकडे तिकडे.
तर भाजी हे केली का?
काय कुडली की मी बरीच.
एक भाजी होईन का?
माझ्या डाब्यापुरती होईन बाबा तिथं मुरुदा.
अरे ताईला द्यायची आपल्याला नाही.
काय हरभऱ्याची भाजी खातो मी.
ताईला नाही. नाही खात तू.
काय खातो नाही आम्ही हरभऱ्याची भाजी. चल ना इकडे,
मी कसे पण जाऊ.
माग माग काय पळती, जिथं जाईन तिथं मी तिथं नुसतं माग मागच करीती.
दे जरा कोण आता.
तोडू नको ते भाजी खराब होईन अख्खी.
अरे तोडायले कुठं मी?
तोडू नको तोडू, पायानी
तोडूच तोडूच म्हणायली मम्मी. मी कुठं तोडायले?
तोडवायले फुडवायले.
तोडवायले.
काय बोलती त्यांच्या भाषेतच काय पण बोलती नुसती. ए पडशील. तिच्या मागून मम्मीने चार पाच पातेले तोडले.
शेंगा तवा तोडता येतात. भाजी तोडायचं.
भाजी दहा मिनिटात खोडतो आम्ही. किती? दहा मिनिटात.
हम्म. गणू तू खुड बर. खुड
कोण
खुडकी भाजी.
काय खोडू? आमच्यात नाही खुडत.
दोन तोंड्या.
आम्ही कामाला माणसं लावतो.
आई भाजी वाळून नाही का करतात हाटून? हा है ना?
हाटून म्हणजे
हाटून म्हणजे बेसन पीठ टाकून भाजी करतात.
वाटून बोल, वाटून.
वाटून नाही, हाटून बोलतात त्याला.
मम्मी हाटून बोलतेत का ग? वाटून बोलतेत.
हाटून बोलतात विचार.
तुला काहीच माहित नाही का नेऊ अजून? एवढं ऊन पण पडलंय नेऊ सगळं.
मी तर दोन दिवसात काळी होऊन जाईन.
हम्म गोरे कुठे तू? काळे होऊन जाईन.
कशावर बसलं बघ.
तिथे गवत आहे.
तुम्हाला भीती वाटत नाही का हो आई?
काय?
साप बीप.
सापाला मारते ती.
सापाची काय भीती?
सापाला घरात कोणच नाही घाबरत नेऊ.
फक्त जण
मी नाही घाबरत.
गणू घाबरतो ना सापाला.
मी साप मारतो.
हा
सांग मम्मी हिला.
म्हणूनच पळून गेला घरात साप निघला होता.
हे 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 कशावरून पळून गेलतो? कशावरून बोलते तू? कशावरून बोलते?
आई आईला आईला विचार की आईला सांगितलं.
कशावरून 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 बोलते? चल नाही.
ए एवढं भिलं की मी.
ए चले मम्मी, बस झालं ते सांगा. एवढं नाही खात कोण. इथं पण होईल ना थोड्या, हा ना. ताईलाच द्यायचे आहेत तसं पण.
ताईला पुरायला पाहिजे ना, ताईच्या घरात किती माणसं आहेत.
पुरतील की, भरपूर झाले. तू किती भाजी केली बघ, दाखव. भाजीत भरलेत ना, गवत गवत नाही भरले बाजूची भाजी कळती ना? दाखव, कळती ना भाजी? हम्म
अयो पडायला आली मी. मी हुशार आहे गणू, मला येतं वावरातलं सगळं काम.
बरी नाही येत करायला.
तेच ना, करायचं तपास नाही.
आणि याचं सगळं काम
कशाला काम येतं? बोल बच्चन,
ठीक आहे.
बोल बच्चन, अमिताभ बच्चन.
हे काम करावं का काय कोण करायचं?
माझा हात कसला सुजलाय,
हम्म हात सुजल्यालाच आहे तुझा.
बाहेर काहीतरी लागलं आहे. हे बघा पुढं
हे बघ इथं,
पुन्हा थोडं तुम्हाला न्यायला.
हे बघ इथं.
काय इकडे पुढं लागते गणू.
हम्म नाही ग नेऊ, मी नाही करत अशी काम, मला नाही जमत.
म्हणून तर मी श- जमणारी बायको केली, मला करायला नाही लागाव म्हणून. हा ना ग मम्मी? आता आपल्याला आराम आहे नाही आली तर.
हम्म.
आता मम्मी अजून एक वर्ष तू कर, नंतर न्यायला इकडे झोपून टाकतो शेताला. अरे सोबत मम्मी यांनी पूर्णच काढले नी.
गप नाही काढलं.
<laughs> पूर्ण हरभरा सोबतच काढले नी.
नाही, काय पण म्हणतो तो.
<laughs> घे शपथ.